कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. टाळ्या जोरात. क्या बात है, क्या बात है. गणपती बाप्पा मंगल मूर्ती भगवान श्रीराम की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मोरया मोरया, जय जय सो जय सो.
धन्यवाद. चला नमस्कार, मी तुमचा मित्र किरण शिंदे तुम्हा सर्वांचं या खेळ पैठणीच्या कार्यक्रमात स्वागत करत आहोत. नवीन महिला असतील त्यांनी पटकन पुढे यायचंय, नंतर संधी मिळणार नाहीत. तीन मानाच्या पैठणी.
हो या बाई, बघा माग पोर आहे आहे आहे, लक्ष आहे. ए बघा रे, बघा इथे जरा. दाखवा तोंड दाखवा जरा. ए फोन दाखव त्याला. ए नाही भाई, अठरा हजार. ए बसून घ्या, बसून घ्या.
हॅलो हॅलो
अजित मामा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. धन्यवाद. आपण आहोत खेळ पैठणीचा खेळ खेळत आहोत.
थोडं मागे जायचं बाळांनी.
खेळ पैठणीचा.
चला ताई या पटापट या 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 अजून नका हो ताई, या या
हो या या या, लाजायचं नाही, खेळायचंय आज.
चला या. अजून कोणी शेवटची संधी, दहा मोजायच्या जेवढे येतील त्यांना घेऊन आपण कार्यक्रम चालू करायचा आहे. चला स्टार्ट. एक दोन तीन, चला मोजा बच्चा पार्टी.
चला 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 चला.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा, झालं. अकरा नाही झालं. चला अजून कोणी इच्छुक आहे मागे? आल्या सगळ्या?
ए तू पण ये.
ठीक आहे, चला
चला खेळ पैठणीचा
काय काळजी करू नका, घाबरायचं कारण नाही.
किरण शिंदे निवेदक.
नमस्कार, पुन्हा आपल्या सर्वांचं एकदा जरा जोरदार टाळ्या दाबल्या आपल्या श्रेयस मित्र मंडळासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. एवढा सुंदर कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केला आहे आणि त्याचबरोबर निलेशदादा शिंदे यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आयोजित होत आहे. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आता काय करायचंय, सगळे घरातली कामं करून आलात? हा नाही.
नाही <laughs>
कुणाला वाटतं यातली महिला पैठणी जिंकेल ती हात वर करेल? कुणाला वाटतं? बाकी तुम्हाला वाटत नाही काय? कॉन्फिडन्स नाही वाटतं? हात तर वर करा.
तुम्हाला का वाटत नाही हो? मग पूर्ण करा वर. हा, आता सुरुवातीला सगळ्यांनी हात वर करायचे आणि एक शपथ घ्यायची. थोडा हलका गेन वाढव दादा. चला तयार, माझ्या बरोबर शपथ घ्यायची. बोला, मराठी सगळ्यांना समजते? लहान मुलं शांतता, बच्चा पार्टी थोडा वेळ शांत राहाल तर तुम्हाला बक्षीस मिळेल. चला हात वरती. ए बेटा प्लीज बोला, मी शपथ घेते की, अरे जरा बोला जोरात, मी शपथ घेते की आज पैठणी मी जिंकणार आणि माझे पतिदेव घरी भांडी घासणार. काय खरं की काय? घासू द्या, घासू द्या, आजचा दिवस घासू द्या. चला नवीन महिला कोणी खेळायला इच्छुक लवकर. चला ताई माई अक्का विचार करा पक्का, सुरू करत आहोत आपण खेळ. या या वहिनी लाजू नका. चला जिंकणाऱ्या महिलेला पैठणी आहे आणि माझ्याकडून मिळणार आहे आपल्याला चोवीस तोळा सोनं. टाळ्या. चला तयार, या या ताई या लवकर, ओ या पुढे, काय लाजताय. चला तयार, सुरुवात करूया आपण आपला कार्यक्रम उखाण्याने. आता थोडं शांतता ठेवायची, सगळ्यांना उखाणे येतात, नाही आले तर मी शिकवेल, काही हरकत नाहीये. चला सुरुवात करूया इथून. ताई नमस्कार, आपलं नाव सांगायचं आणि उखाणा घ्यायचंय, काही हरकत नाही, नाही आलं तरी चालेल. हा बोला, नमस्कार, नाव सांगायचं पहिले आणि मग उखाणा. बोला.
नूतन विलास पवार.
लहान मुलं थोडं शांतता. हा उखाणा,
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विलासरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
क्या बात आहे, काय झालं पाहिजे, सुंदर. साईबाबांच्या आशीर्वादाने सुरुवात झाली आहे. हा काकी सांगा, नाव सांगायचं आणि उखाणा.
उर्मिला केशव मांडके.
हो.